काय जेवणामध्ये आम्हाला पाणी दिलं ना, कांदा बी मिळाला ना, लिंबू मिळाला, तसंच चालू आम्ही निघू.
नाही, गर्दी जास्त आहे ना, गर्दी जास्त आहे त्याच्यामुळं.
हा, गर्दी जास्त असल्यामुळे. हा हा, जेवणाची क्वालिटी बराबर लागली, पण वाढायला बराबर माहिती माणसं नाही ना, काय करा.
जेवणाची क्वालिटी कशी होती? वाढायला बराबर माणसं नाही.
सगळे लोक ताट तसंच ठेवलं आम्ही वेळेवर, आम्हाला काय चाललं नाही.
चालू आहे असलगण, औसा तालुका, लातूर जिल्हा.
लातूरमधून आले तुम्ही? हां, असलगण गाव आहे.
हा, असलगण गाव आहे. हा, खास जेवण्यासाठी चालू नाही, क्वालिटी आहे. तर आता जास्त माणसं असले तर तकलीफ होणार आहे पाण्याची, परत जेवण चांगलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
चांगलं आहे, मराठी माणसांनी केलेलं आहे, फक्त त्याला सपोर्ट करा सगळ्यांनी, एवढंच आहे.
माणसाने, मराठी माणसानं. हम्म. हम्म.
थोडी गर्दी होते, त्याला मॅनेजमेंट करायला अजून थोडा वेळ जाईल. जसा अनुभव येईल तसा तो करत जाईल, शिकत जाईल, कारण शिकण्यातनंच होत असतं सगळं.
हम्म. हम्म. मिळतं?
250 आहे फक्त, लय नाही आहे.
हां,
फक्त 250 आहे फक्त.
पोटभर पोटभर जेवण.
पोट भरून जेवण आहे. हा.
आपण गर्दी करणार नाहीत कारण ऑलरेडी इथं खूप गर्दी झाली आहे आणि या गर्दीचे हां हम्म, हम्म.
क्वालिटी क्वांटिटी चांगली आहे, पण आता मी आलोय पुण्यावरून.
हम्म.
क्वालिटी क्वांटिटी चांगली आहे, पण गर्दीमुळे आहे ना थोडंसं ढसळ मिसळ होत आहे.
हम्म, हम्म. म्हणजे मॅनेजमेंटमध्ये थोडं मॅनेजमेंट.
मॅनेजमेंट व्यवस्थित नाही आजूबाजूचं, नाहीतर क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही जे पाहताय ते Jan Man Tak Marathi. आपण आज जे सगळ्या सोशल मीडियावरती जे धुमाकूळ घातलेले हॉटेल्स आहेत, तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय ह्या बकरी आहेत जी की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या हॉटेलची चर्चा आहे आणि त्याच हॉटेलवरती म्हणजे भाग्यश्री हॉटेलवरती मी आलो. हे गर्दी तुम्ही बघताय, फार गर्दी आहे. आत्ता माझ्या मते 3 वाजलेत आणि 3 वाजल्यापासून हे लोक तुम्हाला प्रत्येकजण इथे जेवायला आलेला दिसतोय. अनेकांना अजून ते वेटिंगमध्ये आहेत. हे महाराष्ट्रामध्ये जे सगळीकडे फेमस होत असलेलं भाग्यश्री हॉटेल आहे. आपण अनेकांचे रिव्ह्यू या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकूणच हे आपण रीलवरती बघित असाल, त्या बाजूला ते तिकडे दाखवा, त्या बाजूला ते बोकडं लटकावले जातात आणि त्यानंतर इकडे सगळे हे जेवणाचं चुलीवरचा बेत सगळा दिसतोय आपल्याला. इथं बरेचसे बाहेरगावाहून देखील लोक, म्हणजे लांबून लांबून लोक येतात. जर रस्त्याचा अंदाज लावला तर रस्त्याच्या तिकडे पलीकडे बघा त्या गाड्या आहेत, फार जवळपास अर्धा अर्धा किलोमीटरपर्यंतची रांग दिसते. हॉटेलच्या या आवारामध्ये, समोरच्या आवारामध्ये इथं पार्किंगमध्ये एवढ्या की गाडी लावायला देखील जागा नाही आहे. बरेचसे लोक या ठिकाणी येत आहेत, फॅमिलीसहित येत आहेत. आपण इथल्या काही लोकांच्या जे इथं जेवण करण्यासाठी आले त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. त्याचबरोबर हे जे हॉटेलचे मालक आहेत, ज्यांनी की नाद करतो काय म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये धुमाकूळ घातला आहे, त्यांच्याशी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा इथं आहेत. बाबा कुठून आले तुम्ही?
कुंभारी, तुळजापूर तालुक्यामध्ये
कुंभारी कुठे येतं, कुठलं येतं? तुळजापूर तालुक्यामध्ये. हॉटेल व्हिडिओ बघून हॉटेलवरती आलात, कसं होतं हॉटेलची,
हिडू बघूनच आलो ना हॉटेलमध्ये.
काय वाटलं जेवणामध्ये काय?
काय जेवणामध्ये आम्हाला पाणी दिलं ना, कांदा बी मिळाला ना, लिंबू मिळाला, तसंच चालू आम्ही निघू.
नाही, गर्दी जास्त आहे ना, गर्दी जास्त आहे त्याच्यामुळं.
हा, गर्दी जास्त असल्यामुळे. हा हा, जेवणाची क्वालिटी बराबर लागली, पण वाढायला बराबर माहिती माणसं नाही ना, काय करा.
जेवणाची क्वालिटी कशी होती? वाढायला बराबर माणसं नाही.
सगळे लोक ताट तसंच ठेवलं आम्ही वेळेवर, आम्हाला काय चाललं नाही.
व्हिडिओ बघून आला होता.
हां,
अनेकांच्या प्रतिक्रिया आहेत, कारण काय होत आहे की लांबून लांबून लोक येतात, गर्दी जास्त आहे, मॅनेजमेंट थोडंसं हे व्हिडिओमध्ये बऱ्याचदा सांगतात की मी एक अंगठा बहादर आहे, पाठीमागून घ्या, अंगठा बहादर आहे, त्यामुळे कुठेतरी मॅनेजमेंटमध्ये कुठे कमतरता. जेवण केलं, कसं होतं जेवण?
हा, केलं केलं, छान होतं, सुंदर होतं.
छान होतं. काय वाटलं एकूणच? व्हिडिओ पाहिला होता यांचा?
हा, व्हिडिओ बघूनच चालतो. खास आम्ही जेवण्यासाठी चालू आहे असलगण, औसा तालुका, लातूर जिल्हा.
लातूरमधून आले तुम्ही? हां, असलगण गाव आहे.
हा, असलगण गाव आहे. हा, खास जेवण्यासाठी चालू. नाही, क्वालिटी आहे. तर आता जास्त माणसं असले तर तकलीफ होणार आहे पाण्याची. परत जेवण चांगलं आहे, माणूस भारी नंबर.
माणूस भारी आहे.
हा, चांगला आहे. कारण ह्या वयात करायचं म्हणजे चांगलं एक नंबर केले त्यांनी जेवण.
व्हिडिओ बघितला का?
बघितला, छान होत.
कसा असतो त्यांचा व्हिडिओ?
एक नंबर असतं त्यांचं बोलण्याची, पण असं काही कुठं शिनशिन नाही, काय नाही, जिथलं तिथं आहे. तेवढं पब्लिक आहे म्हणल्यावर तेवढं होणारच गावात, पण थोडी होणारच आहे.
जिथल्या तिथं मग थोडं बहुत होतच असतं.
पण चांगलं जेवण एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी कशी होती बाबा? आपण आता सोशल मीडियाच्या माध्यमामध्ये अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहत असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या नको न पाहणाऱ्या देखील रील्स येतात, पण ही सोशल मीडियाचा वापर अशा पद्धतीने केला तर कसं वाटतं?
हा, ह्याचा नादच वेगळा आहे. हे मग काय नादच वेगळा आहे, भाग्यश्रीचा नादच वेगळा.
भाग्यश्रीचा नाद. कुठून आले तुम्ही?
हा ना, नादच.
तुम्ही कुठून आला? तुम्हीच औशाहूनच खास जेवण्यासाठी?
औसा. हो,
किती किलोमीटर आहे जवळपास?
50-55 असेल.
50-55 जेवण्यासाठी आले. कशी लागली क्वालिटी, क्वांटिटी काय होतं?
नंबर एक आहे.
नंबर 1 होते. तुम्ही कुठून आलात?
आम्ही केलंच तुळजापूर.
तुळजापूरहून आलात. व्हिडिओ बघून आलात का असो का हॉटेलवरती जेवायला आलात?
व्हिडिओ बघून.
व्हिडिओ बघून आलात. बाबा तू कुठून आला?
आम्ही सोलापूरहून आलो.
सोलापूरहून. हो, फार लांब आहे.
हां, जेवण चांगलं आहे, मराठी माणसांनी केलेलं आहे, फक्त त्याला सपोर्ट करा सगळ्यांनी, एवढंच आहे.
काय वाटलं एकंदरीत मराठी माणसानं? पुढे गेला पाहिजे.
थोडी गर्दी होते, त्याला मॅनेजमेंट करायला अजून थोडा वेळ जाईल. जसा अनुभव येईल तसा तो करत जाईल, शिकत जाईल, कारण शिकण्यातनंच होत असतं सगळं.
आपण आता तुम्ही तरुण दिसताय, सोशल मीडियाचा जो वापर आहे अनेक लोक दुरुपयोग करतात त्याचा, पण आता अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीने व्यवसाय पुढे आला, त्याला काय वाटतं?
नाही, मराठी माणसांना आता हे तर पाऊल टाकलेलं चांगलंच आहे नक्कीच. आणि सोशल मीडियाचा उपयोग कसा चांगला होतो हे यातून समोर येतं. तुम्ही गर्दी बघू शकता यात.
दोन्ही आहेत, दोन्ही फायदे आहेत.
हा, दोन्ही फायदा आहे. उपयोग कसा करायचा आणि दुरुपयोग कसा करायचा हे तुम्ही बघू शकता.
नक्कीच. हे ह्या अशा पद्धतीनं इथं हे स्टॉकमध्ये ठेवलं म्हणतायत ते, हे तुम्हाला बकरे दिसत आहेत सगळे, हे अशा स्टॉकमध्ये ठेवलं असं त्यांचं म्हणणं असतंय. त्या बाजूला जर बघितलं तर ते भाग्यश्रीचा बोर्ड आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये हेच बॅनर वगैरे आहे ते फाडण्यात आलं होतं आणि बरेचदा दोन वेळेस काहीतरी त्यांनी पोलीस कंप्लेंट वगैरे केली, बऱ्याचशा गोष्टी घडल्या. पण त्यानंतर देखील ही जी माझ्या मागं गर्दी दिसते आमच्या ही जी गर्दी दिसते तुम्हाला, तर अशा पद्धतीची गर्दी तुम्ही बघताय, सगळे जेवण करतायत. आपण एक दोघांच्या जेवतानाच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा कुठून आलात तुम्ही?
सोलापूर.
सोलापूरहून. व्हिडिओ पाहून आलात?
हां, व्हिडिओ पाहून आलो.
कशी आहे क्वालिटी, क्वांटिटी, त्यांचे जे डायलॉगमध्ये म्हणतात ते छान आहे.
छान आहे, छान आहे, व्यवस्थित आहे. हो हो,
काय वाटतं एकूणच सोशल मीडियाचा जे वापर आहे ते अशा पद्धतीने केल्यावर व्यवसायामध्ये मदत होत का?
100% मदत होईल, 100%.
100% मिळतं. सोलापूरहून आलात, लांबून आले ते.
हो.
आपण गर्दी न करणार. कुठून आलात बाबा तुम्ही?
सोलापूर सेटलमेंट.
सोलापूरहूनच आलात. काय वाटतं जेवणाची क्वालिटी, क्वांटिटी कशी आहे?
हा, क्वालिटी चांगला आहे, छान आहे, छान आहे, एक नंबर आहे.
आज सोशल मीडियाच्या माध्यमातून हे चांगल्या प्रकारे वापर होतो का असा, म्हणजे आपल्या बिझनेसचा?
हो, नाही, जेवण तर चांगलं आहे बघा.
जेवण चांगलं आहे.
एक नंबर आहे जेवण.
किती रुपयाला जेवण मिळतं?
250 आहे फक्त, लय नाही आहे.
हां,
फक्त 250 आहे फक्त.
पोटभर, पोटभर जेवण.
पोट भरून जेवण आहे. हा,
आपण गर्दी करणार नाहीत कारण ऑलरेडी इथं खूप गर्दी झाली आहे आणि या गर्दीचे हां
क्वालिटी क्वांटिटी चांगली आहे, पण आता मी आलोय पुण्यावरून. क्वालिटी क्वांटिटी चांगली आहे, पण गर्दीमुळे आहे ना थोडंसं ढसळ मिसळ होत आहे.
म्हणजे मॅनेजमेंटमध्ये थोडंसं मॅनेजमेंट
मॅनेजमेंट व्यवस्थित नाही आजू भाऊचं, नाहीतर क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. टेस्ट पण जेवणाला एक नंबर आहे. आज 14 कापल्यात म्हणले, हा सांगत होते मगाशी, आज 14 कापल्यात म्हणून.
आज हां, सर्व्हिस हां
हा सर्व्हिस बद्दल थोडंसं.
परवा दिवशी 17 कापले, आज 14 कसं कापतात मग?
हां, परवा दिवशी 17.
हा.
हां, म्हणजे 27 कापायला पाहिजे.
आज 27 कापायला पाहिजे. हा, रविवार आहे ना.
आज एकादश आहे ना. हां हां हां, आज रविवार आहे.
हा.
आपण त्या मालकांशी पण बोलण्याची प्रतिक्रिया का म्हणजे ट्राय करणार आहोत. एवढ्या गर्दीमध्ये ते बोलतील की नाही बोलतील ते पाहूयात.